ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महात्मा फुले म्हणतात, मोहम्मद झाला जहा मर्द खरा, त्यागिले संसारा सत्यासाठी, खोटा धर्म सोडा सांगे जगताला, जन्म घालविला ईशा पायी, जगहितासाठी लिहिले कुराण, हिमतीचा राणा जगी वीर, जगाचा पालक निर्मिक अनादी, सर्व काळ वंदे निके सत्य, मन केले धीट धरिली उमेद, नाही भेदाभेद ठावा ज्याला. आता महात्मा फुलेचे मोहम्मद पैगंबराबद्दल हे विचार आहे. महात्मा फुले म्हणतात, मांगासह आर्य नेले मशिदीत, गणी बांधवा ताप्त सके. म्हणजे आर्य आणि मांगाला एकत्र मस्जिदमध्ये नेऊन बंधुत्व निर्माण करणारे मोहम्मद पैगंबर आहेत, हे महात्मा फुले म्हणतात. जे मोहम्मद पैगंबरावर टीका करतात, मी त्यांना प्रश्न करतोय की मोहम्मद पैगंबराच्या विचारांनी आम्ही याच तुमच्या मातीत जन्मलेलो आहोत, पण याच्यामध्ये कोण कोणत्या वर्णाचं आहे हे तुम्ही ओळखू शकत नाही. पण हजारो वर्ष झाल्यावर सुद्धा ब्राह्मण आणि दलित एकत्र येऊ शकला नाही, याला कारणीभूत कोण आहे याचा विचार करायला हवा. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला जेव्हा धर्मांतर केलं तर वेगवेगळ्या जाती समूहातल्या लोकांनी धर्मांतर केल्यानंतर आज आपण ओळखू शकतो का भंतेजी कोण कोणत्या जातीतून आलेला आहे धर्मामध्ये? कारण समानता आहे. मी यासाठी म्हणतोय बांधवांनो, मी इथं एका धर्माचा